नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर कधी कधी रात्रीच्या पोळ्या वाचता किंवा सकाळच्या संध्याकाळी, तर त्या खाऊ नाही वाटत, तर त्यासाठी आपण त्याचा छान चुरमा बनवूया. इकडे घेतले मी 2-3 लाल मिरच्या, तिखट जास्त असल्या तर कमी टाका. तिकडे जिरे हाफ टेबलस्पून, थोडी राई, कढीपत्ता, कोथिंबीर व शिमला मिरची, ढोबळी मिरची आपली, थोडी हळद, 3 ते 4 टेबलस्पून तेल, चवीपुरते मीठ. आता आपण काय करूया, मिक्सरच्या भांड्यात सगळ्या पोळ्यांचे छोटे छोटे तुकडे करून मी टाकून घेते. मोठे मोठे तुकडे करून आपण याच्यात टाकून घेऊ. 2 बॅचमध्ये करते मी, एकात नाही मावले तर. मग त्याच्यात मिरच्या, थोडा कढीपत्ता व याला मिक्सरमधून थोडं जाडसर करून घेते. तर हे बघा, परत या राहिलेल्या पोळ्यांचं पण आपण सेम तसंच करून घेऊ. ते बघा, आपण मिक्सरमधून सगळं काढून घेतलं. हा थोडं 2 टेबलस्पून पाणी घालून मी याला मिक्स करून ठेवणार आहे छान. थोडा मऊ होता आपला चुरमा. मग क्वांटिटी जास्त असली तुम्ही थोडं जास्त पाणी घालायचं. हे बघा, ओलसर दिसतोय, मग भरपूर आहे पाणी यासाठी. कोरडा वाटला तर एखादा टेबलस्पून अजून टाकायचं. व याला मी साईडला ठेवून देते 5 मिनिटासाठी व एका साईडला. तर हे बघा मैत्रिणींनो, एका साईडला मी मोठा कांदा चिरून घेतला व कढई गरम करायला ठेवली. आता त्याच्यात आपण घेतलेलं तेल घालून घेऊ, 3 ते 4 टेबलस्पून. मोहरी टाकून घेते व कांदे. तर हे बघा, कांदे घालायच्या आधी मला शेंगदाणे घालायचे होते व शेंगदाणे दाखवायचं पण विसरले मी. तर एका साईडला आधी शेंगदाणे भाजून घेते त्या तेलात, मग छान फ्राय होतात शेंगदाणे. थोडे फ्राय झाले आपले शेंगदाणे, मग कांदा सगळं व्यवस्थित हे करून घेते याच्यात. थोडा लालसर होईपर्यंत कांदा पण छान कलसवून घेते. इथं टाकून घेते मी ढोबळी मिरची, शिमला मिरची आपली, मग जिरे पण घालून घेते, कढीपत्ता. तुम्ही लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची तशी वाटणमध्ये घालू शकता आपल्या याच्यात चुरम्यात वाटण करताना. पण लाल मिरचीची टेस्ट खूप छान येते म्हणून मी तशी ती घालते लाल मिरची. तर हे बघा, हे पण आपण 1 मिनिटासाठी परतवून घेऊ छान मीडियम फ्लेमवरती. आता याच्यात चुरमा घालून घेते. चुरमा घातल्यावर लगेचच हळद घालून घेते मी, म्हणजे सोबतच मिक्स होईल. मीठ चवीपुरते. त्याला छान एकजीव करून घेऊ आपण.
तर मैत्रिणींनो, अशा पोळ्या वाचल्या तर तुम्ही नक्की करून बघा, टेस्टी लागतो. तसं सगळ्या गृहिणींना माहितीच असेल, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते मी. कोथिंबीर होती थोडीशी माझ्याकडे, तेवढी घालून घेतली मी. याला 2 मिनिटासाठी मी मंद आचेवर ठेवते, झाकण ठेवून. तर हे बघा, 2 मिनिटात छान आपला चुरमा तयार आहे. छान तयार आहे आपला चुरमा. मी आता गॅस बंद करते. व मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून बघा माझ्या रेसिपी. व अशा झटपट बनणाऱ्या रेसिपी मी माझ्या चॅनलवर दररोजच घेऊन येत आहे. तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.